मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एकच चर्चेचा विषय आहे, मुंबई आणि ठाणे कोणाचे? दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुका तोंडावर आल्या आहेत आणि या निवडणुकीचा थरारा कुठल्या मर्यादेपर्यंत पोहोचणार याचा अंदाज लावणं सध्या सर्वांचंच आव्हान आहे. शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि एकनाथ शिंदे गटाची ही अस्तित्वाची लढाई आहे, तर राष्ट्रवादीचे शरद पवार आणि अजित पवार देखील मैदानात आहेत. यावेळी केवळ निवडणुका नाहीत, तर या रणांगणात राज्याच्या भविष्याचं चित्र तयार होणार आहे. चला तर मग आज आपण जाणून घेऊया निवडणुकीमागचं वास्तव, मुंबई आणि ठाण्यात कोणाचं साम्राज्य निर्माण होणार आणि राजकारणाचा खेळ कसा बदलत आहे. सध्याच्या विधानसभा निवडणुकीत मुंबई आणि ठाणे हे केंद्रबिंदू ठरणार आहेत. ही क्षेत्र म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला, जिथून शिवसेनेची सुरुवात झाली, जिथून राजकारणातील बदल सुरू झाले. परंतु आता शिवसेनेची दोन तुकडे झाल्यानं उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्यासाठीही निवडणूक अस्तित्वाची लढाई ठरणार आहे. फक्त इतकंच नाही, तर राष्ट्रवादी काँग्रेसचा अजित पवार गट आणि शरद पवार गट देखील एकमेकांशी दोन हात करणार आहेत. महायुतीने दिवाळीनंतर होणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी जोरदार तयारी सुरू केली आहे. युतीने लोकप्रिय घोषणांचा वर्ताव केला आहे. लाडकी बहीण योजना आणि इतर योजना सत्तेत येण्यासाठी महत्त्वपूर्ण ठरू शकतात. या योजना निवडणुकीपूर्वी आणण्यात आल्या आहेत, ज्यामुळे महायुतीचा प्रचार आधीच जोमाने होत आहे. आणि महाविकास आघाडी मोठा भाऊ कोण? महाविकास आघाडी ठाकरे शिवसेना गट, राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस यांची मोठ बांधणी आहे. परंतु काँग्रेसला मुंबईत मोठी वोट बँक आहे आणि जिथं जागावरून अजूनही संभ्रम आहे. अशा परिस्थितीत कोण किती जागा मिळवणार आहे पाहणं उत्सुकतेचं ठरणार. आता शिवसेना गटाला कोणकोणत्या जागा हव्या आहेत? उद्धव ठाकरे गटाने मुंबईतील काही विशिष्ट जागांवर उमेदवार ठरवले आहेत. हे जागा म्हणजे दहिसर, वरळी वांद्रे पूर्व, अंधेरी पूर्व इत्यादी. पण काँग्रेसही काही जागांसाठी जोर धरत आहे. साल दोन हजार एकोणीसचे आकडे कसे बदलणार? दो दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजप शिवसेना युतीने तीस जागा जिंकल्या होत्या. परंतु आता शिवसेना फुटली आहे आणि काँग्रेस देखील आपली जागा मजबूत करण्यात प्रयत्न करत आहे. तर मित्रांनो, यंदाची विधानसभा निवडणूक खूपच रंगतदार आणि अनिश्चित ठरणार आहे. मुंबई ठाण्याच्या राजकीय मैदानावर कोण बाजी मारणार, कोणाच्या बाजूने लोकांचा कौल वाजणार हे पाहणं खूप रोचक असणार आहे. तुम्हाला काय वाटतं, या निवडणुकीत कोणाचा डंका वाजणार आहे? कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया जरूर सांगा आणि पुढील अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा.